अन माझ्या बांगुऱ्या म्हणताय ग, बांगुऱ्या म्हणताय ग, माझ्या बांगुऱ्या म्हणताय ग.
आता थांबा थांबा, आता घ्या.
अगं ए बकुळा,
हे मागे आणि
हे anvi सर इकडे आहे बेटा.
अगं बकुळा,
बांगुऱ्या मागताय ग.
अगं ए बकुळा, इथं काय करतेस? माती खेळायलीस का चोरायलीस?
नाही नाही नाही, इथं काय करतेस?
नाही, इथं काय करलीस आहे?
स्टॉप. तिनं म्हणते काय नाही, खेळायला लागले. खेळायला लागलीस का माती चोरलीस? मला कळत नाही का? हा, कुठून कुठून माती आणली आणि तू खुशाल माती चोरायलीस असं म्हणा. हा, इथून जावा तुम्ही. आणि असं असं तिरकं उभारू नका बरं का, सरळ इकडं तोंड करून भरायचं. ऍक्शन.
अगं बकुळा, इथं काय करतेस?
काय नाही, जेसीबी खेळते.
जेसीबी खेळायलीस का माती चोरायलीस?
नाही नाही.
असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे, काही नाही.
खेळायलीस का?
हा, असू दे, असू दे. हा, चालतंय एवढं. हा, चल. हा, मागून या, थोडस मागून या. बस. तन तन करीत यायचं, रागात यायचं. ऍक्शन.
बांगुऱ्या मागताय गण माझ्या बा-
अगं ए बकुळा, इथं काय करतेस?
काय नाही, जेसीबी खेळते.
जेसीबी खेळायलीस का माती चोरायलीस माझी?
नाही नाही हो, जेसीबी खेळत होते.
अगं आधीच मी आधीच मी मातीसाठी सारा दर दर हिंडते सारा रान, माती भेटेना झाली आणि तू बरी इथं येऊन माती चोरतेस का खेळायलीस मातीच का नाही?
नाही हो, आजचा दिवसच खेळायचे, उद्यापासून येत नाही.
ठीक आहे, वाक्य चुकले. घाबरू नका. पूर्ण वाक्य घे. माती खेळायलीस का चोरून न्यायला लागलीस? हा, कुठून कुठून माती आणली आणि कशाला?